तो चलिए अब हम SKB nematode से प्रभावित किसानों के अनुभव सुनते हैं। प्रगतिशील किसान नितिन गायके, जो गांव अंधानेर, ताल्लुक कन्नड़, जिला संभाजीनगर से हैं। अगर आपको और जानकारी चाहिए तो संपर्क करें अमोल काकड़े से।
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव नितीन पुंडलिक गायकर, राहणार अंधाणे, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी.
गाव, Mobile number?
माझा 83 8311002006.
ओके. तुम्ही जे SK बायोबीजचे प्रोडक्ट वापरता त्याच्याबद्दल थोडं सांगू शकता का रिझल्ट वगैरे?
SKचे प्रोडक्ट आता मी प्रत्येक स्टेजनुसार डाळिंबामध्ये आणि आल्यामध्ये आणि टोमॅटो या सर्व पिकाला वापरत असतो.
हां हां
पण माझा जादा यूज हा डाळिंब पिकामध्ये आहे, कारण माझं 5 एकर शेतात डाळिंबाचा आहे. SKB product वापरण्याचं कारण हे का त्यांचं मिलियनचं जो आहे काउंट जो आहे तो मिलियनमध्ये आहे. त्यांची नेमॅटिड म्हणून एक बॅक्टेरिया आहे त्यांच्यावर SK बायोबीजची.
हां, ते निमॅटिडचे रिझल्ट कसे वाटले तो निमॅटिडचे?
हा नेमॅटिड एक नंबर रिझल्ट आहे त्याचे. हा, तर त्याचे आम्ही कसं राहतो, एक दर अमावस्याला प्रत्येक महिन्यात त्याचा यूज करीत असतो.
हां, किती आपलं 100 ग्रॅम किती वापरता तुम्ही एक एकर?
100 ग्रॅम एक एकरला वापरतो आम्ही. हा, त्याचा डोस एक एकर वापरत आहोत. त्याचं कसं काउंट जास्त आहे त्याला, हे ते काय म्हणतात त्याला, म्हणजे तयार करून ठेवण्याचं बी काम नाही, दुधात जे करतो ना आपण ते करायची गरज नाही पडत त्याला.
हां हा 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 ओके.
त्यामुळे ते डायरेक्ट पण ऍप्लिकेशन दिलं तर काही अडचण नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे बुवा काउंट वगैरे गुळ वगैरे द्यायचं काम नाही, आपोआप IGT जसं आणलं तसं सोडा, जसं आपण वॉटर सोल्युबल सोडतो त्या पद्धतीने.
द्यायचं ते देतच नाही आम्ही ते ते थोडं हा तेच तेच तर ते पण देत राहतो. प्रत्येक महिन्याला आम्ही काय करतो, अमावस्या वगैरे असली का नेमेटोडच्या बॅक्टेरिया देतो आणि पौर्णिमा राहिली का त्यांचं जे ट्रायकोडर्मा येतं आणि स्युडोमोनास येतं PF08 नावाने SKचं आणि स्पोर प्लस येतं, हे बी जमिनीने देत असतो आम्ही.
हां हां हां.
आणि त्यानंतर PMB, PSB, KMB हे पण देतो.
आणि
आणि त्यानंतर जेव्हा डाळिंबाची साईज फुगण्याचा टाइम असतो त्या आम्ही सरकीपेंटची स्लरी करतो.
ओके. हां,
तर त्यावेळेस बी तुमच्या PSB आणि KMB ह्या बॅक्टेरिया आम्ही यूज करीत असतो.
आता
आता मी अद्रकीचा पण प्लॉट आहे माझ्यावाला, दूर फोडवायला ठेवलेला आहे, कुठंच सडलेली नाही.
नाही.
SK बायोबीजचेच प्रोडक्ट मी पाहिलं तर डायरेक्ट ड्रिंचिंग केलेली आहे स्पोर प्लस आणि PF08ची, कारण माझा पहिला प्लॉट सडला होता तिथे 4 वर्षापूर्वी.
ओके. हां हां
तर काय एक 5% सड आहे त्याच्यामध्ये. तर मी रेग्युलरमध्ये ॲप्लिकेशन यूज करत राहतो तुमच्या.
हां. तर तुम्हाला त्याच्यात काही जाणवलं नाही सड वगैरे?
नाही, आता लोक नाही, म्हणजे जी तीच टिकून राहिली 4-5% ते तेवढीच राहिली, वाढलं नाही जास्त.
बरं बरं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.